कुरुंदवाड ते तेरवाड मार्गावर असणाऱ्या गायकवाड पेट्रोल पंपासमोर असलेल्या गणेशनगर परिसरात रहिवासासाठी तसेच शाळकरी विद्यार्थ्यांसाठी गणेशनगर स्टॉप येत करून तेथे एसटी थांबा व्हावा, जेणेकरून गणेशनगर व पाटीलमळा भागातील महिलांना व विद्यार्थ्यांना सोयीस्कर होईल अशा पद्धतीचं निवेदन आज कुरुंदवाड आगाराचे व्यवस्थापक श्री पलंगे यांना गोविंद आवळे सोशल फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आलं आहे. यावेळी आगार व्यवस्थापक श्री पलंगे यांनी तात्काळ सर्व वाहन चालक व वाहक यांना गणेशनगर येथे बस थांबवण्याची कल्पना देतो व बस थांबा लवकर तयार करतो असं आश्वासन दिलं. यावेळी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्या सर्व चालक मित्रांना चालक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी कैलासवासी बंडू आवळे सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश गोविंद आवळे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी मातंग समाज संघटना गंगापूरचे अध्यक्ष सुरेश शेडबाळे, शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे सचिव संदीप बिरणगे व उपाध्यक्ष सागर बिरणगे, सामाजिक कार्यकर्ते अमोल खोत सर, RD Magdum साहेब, अनिल पाटील साहेब, नंदू कांबळे, ओंकार हेगडे हे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
आज कैलास गोविंद आवळे सोशल फाउंडेशनच्या वतीनं तेरवाड गणेशनगर या ठिकाणी बस थांबा व्हावा यासाठी आज आम्ही सर्वजण निवेदन दिलं आहे. तेरवाडचे ग्रामस्थ आणि आपल्या शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक RD साहेब, अमोल खोत सर, या सर्वांनी आज आम्ही निवेदन दिलं आहे की महाराष्ट्र शासनाची जी लाडकी बहीण अर्धी तिकीटची योजना आहे, त्याचबरोबर वयोवृद्ध महिलांसाठी जी योजना आहे, त्या महिलांचा लाभ जास्तीत जास्त आमच्या तेरवाड गावच्या महिलांना मिळत नाही. कारण की तेरवाडचं बस स्टँड आणि पाटीलमळा असू दे किंवा गणेशनगर असू दे, त्या भागातील अंतर खूप जास्त असल्यामुळं त्या महिलांना चालत जाण्याचा त्रास होतोय. त्यामुळं गुरुकृपा पेट्रोल पंपाजवळ गणेशनगर ही वस्ती आहे, लोकवस्ती आहे, पाटीलमळा आहे, त्या लोकांना त्या बसचा फायदा व्हावा यासाठी आम्ही आज निवेदन दिलं आहे. आणि आगार प्रमुख पलंगे साहेब यांनी देखील आम्हाला आता आश्वासन दिलं आहे. आता निवेदन दिलं आम्ही आणि त्यांनी लवकरच आम्ही या ठिकाणी बस थांबा करू आणि जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ व्हावा असे या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. एवढंच म्हणून मी थांबतो. धन्यवाद.